योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण म्हणून किती आनंद आहे आणि सरकारला काय
मला असं वाटते लाडकी बहीण योजना हे एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे, स्टंटबाजी आहे आणि बहिणींना अर्थात सन्मान होत असेल ह्या माध्यमातून ठीक आहे, पण खरं तर भाजपची मानसिकता ही महिलांच्या विरोधातली आहे. ती लाडकी बहीण कधीही सावत्र बहीण होण्याची शक्यता आहे इलेक्शन नंतर.
पण ते म्हणतायत की लाडकी बहीण योजनेला आम्ही पैसे देतोय, मात्र त्यांचेच आमदार रवी राणासारखे आमदार असतील, साताऱ्याचे आमदार असतील, ते लोक म्हणतायत की जर तुम्ही मतदान नाही केलं तर आम्ही तुमचे पैसे परत काढून घेऊ. उपमुख्यमंत्री.
ह्याच्यावरूनच कळतं की त्यांची कोणत्या पद्धतीची मानसिकता आहे. लाडक्या बहिणी सोबत लाडका शेतकरी, लाडका रोजगार, आपला काम करणारा कामगार असेल, असे अनेक लाडके आहेत. पण सगळ्यांच्या ही फक्त Publicity Stunt आहे आणि जे मध्य प्रदेश सरकारने केलं, पण आता लोकं खूप हुशार झाले आहेत. लोकांना माहिती आहे की हे खेळ फक्त इलेक्शनपुरती असतात. एक स्थिर सरकार देणारं काँग्रेस महाविकास आघाडीच लवकर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सत्ता आलेली दिसेल.